मित्रांनो, दोन हजार तेवीस मध्ये सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्याचं टायटल होतं jyoti maurya बेवफा आहे. उत्तर प्रदेशात एस डी एम म्हणून कार्यरत असलेल्या jyoti maurya यांचं नाव अचानक चर्चेत आलं. या प्रकरणाची सुरुवातच त्यांच्या पतीनं अर्थात alok maurya यांनी केलेल्या गंभीर आरोपांमुळे झाली. आलोक यांचा आरोप होता, ज्योती यांना सरकारी नोकरी मिळाल्यानंतर त्यांनी आलोक यांचा विश्वासघात केला, त्यांचे इतर अधिकाऱ्यांसोबत अनैतिक संबंध सुरू झाले. हे प्रकरण वरवर कौटुंबिक वाटत असलं तरी यात अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या आणि त्यानंतर अख्ख्या देशात चर्चा पेटली. jyoti maurya ही उत्तर प्रदेशातल्या बरेलीची एस डी एम म्हणजेच उपविभागीय अधिकारी आणि तिचा पती alok maurya चतुर्थ श्रेणीचा सरकारी कर्मचारी. alok maurya जे स्वतः स्वच्छता कर्मचारी म्हणून काम करतात, त्यांचा दावा आहे की त्यांनी ज्योती यांना त्यांच्या उच्च शिक्षणासाठी आणि अधिकारी बनण्याच्या स्वप्नांना पाठिंबा दिला. इतकंच नाही तर त्यांच्या शिक्षणाचा खर्चही त्यांनीच उचलला. मात्र एस डी एम झाल्यावर ज्योती यांनी त्यांना सोडून दिलं. आलोक यांनी प्रसारमाध्यमांसमोर येऊन आपलं दुःख मांडणारा एक व्हिडिओ शेअर केला जो प्रचंड व्हायरल झाला. या घटनेनंतर सोशल मीडियावर jyoti maurya बेवफा आहे असा हॅशटॅगही ट्रेंड करू लागला होता. आलोक यांच्या म्हणण्यानुसार दोन हजार दहा मध्ये ज्योती आणि त्यांचं लग्न झालं. दोन हजार पंधरा मध्ये त्यांना जुळ्या मुली झाल्या. याच वर्षी ज्योती यांनी उत्तर प्रदेश प्रांतीय नागरी सेवा परीक्षा उत्तीर्ण केली आणि त्यांनी सोळावा क्रमांक मिळवला. आलोक यांचा आरोप आहे की या यशानंतर ज्योती आपल्या संघर्षाला आणि त्यांना दिलेल्या आर्थिक पाठिंब्याला विसरल्या. आलोक यांनी ज्योती यांच्यावर होमगार्ड कमांडंट मनीष दुबे यांच्याशी प्रेमसंबंध असल्याचा आरोप केला. दोन हजार वीस मध्ये त्यांनी ज्योती आणि मनीष यांना एका हॉटेलमधून एकत्र बाहेर पडताना पाहिल्याचा दावाही केला. एवढंच नाही तर आलोक यांनी ज्योती आणि मनीष यांनी मिळून आपल्याला मारण्याचा कट रचल्याचाही गंभीर आरोप केला. यासाठी त्यांनी व्हॉट्सअप मेसेजचा पुरावा असल्याचं सांगितलं. आलोक यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या माहितीनुसार ज्योती यांनी केलेल्या लाचखोरीच्या प्रकरणाची नोंद असलेली एक डायरी त्यांनी सादर केली होती. प्रयागराजमधील धुमनगुंज पोलीस ठाण्यात त्यांनी आपल्या जीवाला धोका असल्याची तक्रारी दाखल केली होती. आलोक यांनी केलेले सगळे आरोप jyoti maurya यांनी फेटाळून लावले. त्यांचा दावा आहे, लग्नाच्या वेळी आलोक यांनी स्वतःला ग्रामपंचायत अधिकारी असल्याचं खोटं सांगितलं होतं. त्यांच्या लग्नाच्या कार्डवरही आलोक यांचा उल्लेख ग्रामविकास अधिकारी असाच होता. ज्योती यांच्या वडिलांनीही या दाव्याला पाठिंबा देत आलोक यांच्या कुटुंबियांनी लग्नापूर्वी खोटी माहिती दिली होती असं म्हटलंय. या उलट आलोक यांनी ज्योती यांच्या लग्नाच्या वेळच्या पदवी शिक्षणाचा उल्लेख करत लग्नाची पत्रिका बनावट असल्याचं म्हटलंय. ज्योती यांनी आलोक यांनी दिलेलं व्हॉट्सअप मेसेज खोटे असल्याचं म्हटलंय. त्यांनी आपल्या पतीविरुद्ध I T कायद्याअंतर्गत तक्रार दाखल केली, कारण त्यांनी त्यांचे वैयक्तिक चॅट्स लीक केले होते. त्यांच्या मते पोलीस याबद्दल पुरावे गोळा करतील.
सोशल मीडियावर झालेल्या ट्रोलिंगबद्दलही त्यांनी दुःख व्यक्त केलं. या सगळ्या प्रकारामुळे आणि पतीच्या संशयी स्वभावामुळे नातं तुटलं असं ज्योती यांनी म्हटलंय. त्यांनी आलोक यांच्यावर मानसिक छळ केल्याचा आरोपही केलाय. एका वृत्तानुसार दोन हजार तेवीस मध्ये ज्योती यांनी आलोक आणि त्यांच्या कुटुंबियांविरुद्ध धुमनगंज पोलीस ठाण्यात हुंड्यासाठी छळ केल्याची तक्रारी दाखल केली होती. या सगळ्या प्रकरणात आता एक नवीन ट्विस्ट आलाय. alok maurya यांनी अलाहाबाद हायकोर्टात पोटगीसाठी धाव घेतली. हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंचावन्नच्या नुसार कलम चोवीस आणि पंचवीस नुसार पती किंवा पत्नीपैकी कोणीही आर्थिकदृष्ट्या कमकुवत असेल, उदरनिर्वाहासाठी दुसऱ्यावर अवलंबून असेल किंवा पुरेसं उत्पन्न नसेल तर घटस्फोटानंतर पोटगीची मागणी करू शकतो. तसेच कलम एकशे चव्वेचाळीस बी एन एस कायद्यानुसार दोन्ही बाजूंनी पोटगीची मागणी करता येते. अशा प्रकरणांमध्ये न्यायालय पती आणि पत्नी दोघांचंही उत्पन्न विचारात घेते. alok maurya हे चतुर्थ श्रेणी कामगार असल्यानं त्यांना पोटगीची मागणी केली. यापूर्वी त्यांनी आझमगडच्या कौटुंबिक न्यायालयात अंतरिम पोटगीसाठी अर्ज केला होता, ज्यात त्यांनी आरोग्य समस्या आणि आर्थिक अडचणींचा हवाला दिला होता. मात्र चार जानेवारी रोजी त्यांची याचिका फेटाळण्यात आली. यानंतर त्यांनी आता अलाहाबाद उच्च न्यायालयात धाव घेतली. यावर न्यायालयानं jyoti maurya यांना नोटीस बजावली आहे. या प्रकरणाची पुढची सुनावणी आठ ऑगस्ट रोजी होणार आहे. त्यामुळे आता हे प्रकरण काय वळण घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एका बाजूला आलोक यांना वाटतं तिचं यश मी घडवलं आणि आता ती मला सोडून गेली. दुसरीकडे ज्योती म्हणते मी स्वतःच्या हिमतीवर आज येत आहे आणि तो फक्त खोटं पसरवतो. दोघांचं नातं संपलं असलं तरी कोर्टातली फाईट मात्र सुरू आहे. पोटगी कोणाला किती आणि का द्यायची, खरं कोण आणि खोटं कोण याचा निर्णय कोर्ट देईलच. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं comment बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.